कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महाडमध्ये घडली धक्कादायक घटना. खाऊला पैसे देण्याच्या निमित्ताने 7 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार. महाड पोलिसांकडून आरोपीला केली अटक. खेड पंचायत समितीमध्ये दिशादर्शक बोर्डाचे अनावरण. डोळस व दिव्यांग अभ्यागतांसाठी विशेष लिपीचा वापर. दिव्यांग बांधवांना कार्यालयीन माहिती सुलभतेने मिळणार. कणकवलीतील कासार्डे गावात होते अवैध सिलिका वाळू उत्खनन. कारवाई न करण्यासाठी प्रांताधिकारी व तहसीलदारांवरती दबाव. शिवसेना उबाठा शिष्टमंडळाने धरणे आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. आणि अलिबागमध्ये सरपंच पिंट्या गायकवाड यांनी आदिवासी महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरविला. नळ पाणी पुरवठा योजनेतून पाणी आणले दारी. आदिवासी महिलांचा आनंद गगनात मावेना. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधील महाड तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. ईशाने कांबळे ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमधील एका इस्माने एका 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती विनयभंग केल्याची घटना उघड झाली आहे. आरोपी विलास पांडुरंग हुलालकर वय वर्ष 48 याने दुपारच्या सुमारास सलून समोर असणाऱ्या एका 7 वर्षीय बालिकेला खाऊला पैसे देण्याच्या निमित्ताने सलूनमध्ये बोलावून त्या अल्पवयीन बालिकेवरती जबरदस्तीने बलात्कार केल्याप्रकरणी महाड MIDC police ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी याला अटक करण्यात आली असून पुढील तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव पुढील तपास करीत आहेत. या संपूर्ण घटनेने संपूर्ण महाड तालुक्यासह रायगड जिल्ह्यात आरोपी विरोधात चीड व्यक्त केली जात आहे. आज सायंकाळी 5:15 वाजता खेड येथील पंचायत समिती कार्यालयात दिशादर्शक बोर्डाचे अनावरण करण्यात आले. हा कार्यक्रम पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री मंडलिक आणि भराडी मंडणगड येथील स्नेहज्योती अंध विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती प्रतिभा सेन गुप्ता यांच्या शुभ हस्ते पार पडला. या दिशादर्शक बोर्डामध्ये सामान्य डोळस अभ्यागतांसोबतच दिव्यांग विशेषतः दृष्टीहीन अभ्यागतांसाठी सुद्धा विशेष लिपीचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसोबतच दिव्यांग बांधवांनाही कार्यालयीन माहिती सुलभतेने मिळू शकणार आहे. शासनाच्या 100 दिवस उपक्रमाअंतर्गत या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून प्रत्येक शासकीय कार्यालयात अशा प्रकारे सर्वसमावेशक बोर्ड तयार व्हावेत यासाठी ही एक प्रेरणादायी पावले ठरत आहेत. कार्यक्रमास स्नेहज्योती अंध विद्यालयाचे संचालक श्री उत्तमकुमार जैन, खेड पंचायत समितीचे कक्ष अधिकारी श्री इचूर व श्री दरेकर यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी या कार्यक्रमाचे मनपूर्वक स्वागत करत सर्व कार्यालयात असे सुविधा बोर्ड तयार व्हावेत अशी अपेक्षा केली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या पुढाकारातून 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणांचा विशेष कार्यक्रम मोहीम हाती घेण्यात आली होती. त्या मोहिमेमध्ये सुकर जीवनमान या अंतर्गत आपण दिव्यांग स्नेही कार्यालय बनवण्याच्या दिशेने हे एक पाऊल टाकलेलं आहे.
हं.
अंध आपले जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांना कार्यालयात आल्यानंतर कोणाची जरी तिथे मदत उपलब्ध होऊ शकली नाही तरी ते ब्रेल लिपीतून कुठले दालन कुठे आहे किंवा त्यांचं काम कुठल्या विभागात आहे याची त्यांना ब्रेल लिपीच्या माध्यमातून सहज पद्धतीने माहिती मिळू शकते आणि त्या संबंधित दालनात ते सहजरित्या स्वतः स्वयंपूर्णपणे जाऊ शकतात कोणाच्याही मदतीशिवाय.
हं.
त्या दृष्टीने हे टाकलेलं आपण एक पाऊल आहे. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक चांगली मोहीम आपण हाती घेतलेली आहे.
चांगलं.
इथून पुढेही दिव्यांग स्नेही इतर अनेक जे काही पॅरामीटर्स असेल त्यावर आपण पंचायत समिती खेड माननीय CO sir, माननीय deputy CO sir, additional CO sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण पंचायत समिती खेडची टीम यामध्ये काम करणार आहे.
पंचायत समिती खेडमधून काही दिवसापूर्वी परशुराम इच्छर साहेबांचा फोन आला आणि दिव्यांग स्नेही कार्यालय करण्यासाठी काही सूचना, मार्गदर्शन किंवा तुमचं काही सहकार्य मिळेल का एवढंच फक्त सांगितलं. तातडीने आलो आणि त्यांनी जी संकल्पना बोलून दाखवली त्याला फक्त सहकार्य आम्ही केलं आणि हा इथे अशा पद्धतीने आमच्या शून्यदृष्टी, मंददृष्टी, अधुदृष्टी लोकांसाठी सुद्धा सहज वावरणं सोपं होईल. हा इथं नाही आपण पहिलं पाऊल उचललंय, जिल्ह्यामध्ये मला वाटतं पहिलं असेल. आणि माननीय मंडलिक साहेबांनी खरं म्हणजे त्याचा पुढाकार घेतला. मी दिव्यांग स्नेही या नात्याने आणि या क्षेत्रात थोडीशी सेवा देत असल्याने आमच्याशी अपेक्षा आहे की अशा प्रत्येक कार्यालयामधून म्हणजे शासकीय, निमशासकीय आणि जिथे जिथे पब्लिक प्लेसेस असतील, जिथे जिथे सगळ्या सार्वजनिक जागा असतील तिथे सगळीकडं अशा पद्धतीने या लिपीमध्ये बोर्ड असावेत. फक्त रेल्वेचे बर्थ एवढंच आम्हाला आजपर्यंत दिसत होतं, परंतु अशा पद्धतीने बोर्ड करून एक चांगलं पाऊल उचललंय, याचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी असं करावं अशी इच्छा व्यक्त करतो.
हा बोर्ड वाचून मला खूप आनंद झाला, कारण अशा प्रकारचे बोर्ड वेगवेगळ्या ठिकाणी जिथे मोठे मोठे ऑफिस आहेत, तिथे सारखं लोकांची वर्दळ वगैरे असते, त्या ठिकाणी असे बोर्ड लावायलाच पाहिजे. कारण गेल्या गेल्या पहिलं अंध लोकांना जास्त करून ह्याची माहिती मिळून जाते. म्हणजे ह्याला विचारत बसायला नको, त्याला विचारत बसायला, हे कुठे आलं, ते कुठे आलं, हे विचारायला नको. म्हणून हा जो असे बोर्ड त्या त्या ठिकाणी आवश्यकच आहे. हे सुरुवात जी केली आपले उत्तम सर आमच्या शाळेचे सेक्रेटरी आहेत, तर त्यांच्या मनात ही कल्पना आली, ही मोठी गोष्ट आहे वाटते मला. त्यांचं सहकार्यांचं आणि त्यांचं सर मला खूप अभिनंदन करावं असं वाटते. आणि आमच्या खरंच जेवढे जेवढे आमचे अंध मुलं वगैरे असतील किंवा कोणी मोठी व्यक्ती जरी असली तर त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना एवढी सगळी माहिती कळली ह्याच्यावरून तरी ते बराच अंदाज लावू शकतात आणि विदाऊट कोणाची हेल्प ते जाऊ शकतात पुढे. मोठ्याने वाचा.
एक एक शब्द वाचला तरी चालेल.
पंचायत समिती खेड.
अच्छा.
दालन. विभागाचे नाव
हां.
खेड.
हां, त्याच्या खाली आता. हां हां.
मा. गटविकास अधिकारी यांचे दालन.
हे आता आपल्याशी बोलले ना त्यांचं. हां हां, ठीक आहे.
यंदाही कोकणात जांभूळ व्यवसाय मंद असल्याचे दिसून येत आहे. जांभूळ उत्पादक कमी झाल्याने मुंबई पुणे सारख्या बाजारपेठेत याची आवक घटली असून दरही वाढले आहेत. तर जांभूळ व्यवसायात परराज्यातील व्यावसायिक आल्याने स्थानिकांना फटका बसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात चांगल्या दर्जाची जांभूळ असल्याने त्यांना किंमत सुद्धा चांगली आहे. मात्र लहरी हवामानामुळे हे जांभळाची फळधारणा उशीरा होते, त्यामुळे जांभूळ उत्पादन कमी झाले असून अवकाळी पावसामुळे सुद्धा स्थानिक व्यावसायिकांना याचा फटका बसत आहे. त्यात कामगार वर्गाची मजुरी वाढल्याने यातून मोठा नफा मिळत नाहीये.
यावर्षी जांभूळ उत्पन्न कमी आहे, जांभळं खूप कमी आलेली आहेत आणि ते आली आहेत ती पण तीन तीन वेळा, म्हणजे अशी 3 वेळा काढायला लागतात. एक झाड 3-4 वेळा काढायला लागते. त्यामुळे झाडावर चढवायचं उतरायचं हेच काम असते. एक पार्सल भेटणार, 2 पार्सल एवढंच भेटते, तसं तो माल काढायला लागतो. सध्या आता रेट उतरलेला आहे, 200-250 रुपये चालतो आहे सध्या.
तुम्ही कुठे जांभळे पाठवताय प्रामुख्याने?
आम्ही मुंबई, पुणा असं असतं मार्केट आमचं.
आणि इथे कामगार किती लागतात? कामगारांसाठी सुद्धा झाडावर चढणं काय महत्वाचं असतं?
ते झाडावर चढवायचं म्हटलं तर काय रिस्कमध्येच काम करायला लागतात कामगारांना. आम्ही खाली राहून ते बघतच असतो काय करतात काय नाही, कसं आहे झाडाची फांदी कशी तुटली, कारण एकदम अल्प असते झाडाची फांदी, त्यामुळे कधी पण तुटू शकते. पण त्यांना आम्ही जास्तीत जास्त त्यांना हे करून राहायला सांगतो सेफमध्ये आपल्या.
तुम्ही मुंबईत कुठे पाठवता हा माल?
मुंबईला भायखळा, वाशी असे मार्केट आहेत. पुन्हा इथे आता एवढी बेकार हालत झाली आहे की परप्रांतीय येऊन इथे आमचा माल, आम्ही जे स्थानिक लोकांना इथे भेटत नाही माल, पण परप्रांतीय कर्नाटक असे लोक येतात आणि ते जांभळं खरेदी करतायत. मग स्थानिक लोकांचं काय आहे? स्थानिक लोक कसं हे करणार? तरी मी 4-5 जणांना धरलं होतं त्या दिवशी याच गोष्टीसाठी, तुम्ही इथे का माल काढताय आमच्या एरियात, तुमच्या एरियात आम्हाला देणार नाही करायला धंदा. याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
कणकवलीतील कासार्डे गावातील अवैध सिलिका वाळू उत्खननातून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडीला जात आहे. हजारो हेक्टर जमिनीतील सिलिकाचे उत्खनन करून 100 ते 200 फुटापर्यंत खोल जमिनी खोदून पर्यावरणाचा देखील ऱ्हास केला जात आहे. त्याबाबत वारंवार तक्रार करून आणि निवेदने देऊनही प्रांत अधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी कोणतीही कारवाई केली नाहीये.
आर्थिक देवाणघेवाणीसाठी अथवा कोणाच्या तरी दबावाखाली प्रांत अधिकारी व तहसीलदार वाळू माफियांना शासनाचा महसूल बुडवण्याची मुभा देत आहे असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिष्टमंडळाने करत जर 19 मे 2025 रोजीपर्यंत अवैध सिलिका वाळू उत्खननावरती कडक कारवाई न केल्यास 20 मे 2025 रोजी कणकवली प्रांत अधिकारी कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना शिष्टमंडळाने दिलेला आहे. त्याबाबतचे पत्र प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. तसेच CMO कार्यालयाकडे देखील सर्व पुरावे देऊन तक्रार करणार असल्याचे शिवसेना शिष्टमंडळाने स्पष्ट केले आहे.
म्हणजे शासनाचा आपण महसूल 2-3 वर्ष त्यांना मुभाच दिली ना, काहीच त्यांची वसुली नाही म्हटल्यावर.
हो,
महसूल तिकडे काय, महसूल महसूलकडे आला की झाला कुठल्याही मार्गाने.
नाही साहेब, आम्ही म्हणजे तुमच्यावर ॲलिगेशन आम्ही करत आहे, पण
नाही, असं काही
22 पासूनचा महसूल आहे.
आता साहेब तुम्ही सगळं आम्हाला हे देताय, स्पेस देताय ॲलिगेशन करायला. म्हणजे जे काय सरकमस्टन्स
नाही. तुम्ही सांगितलं मागच्या ह्याच्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो
हो, आम्ही सांगितलं पण आता आम्ही
साहेब, पण तहसीलदारांना बोलवा तरी.
नाग सावंतवाडी.
काय अडचण काय
कुठलंच नाही तो
काय
बोलत असले पण काय
गेलाय काय,
तुमच्या समोर तुम्हीच
बोलतो बघूया.
काय कुठलंच नाही तो.
त्यांना विचारा, आमच्या समोर काय केलं म्हणून बोलवा तरी.
ऐकलं नाही तर सांगा की आम्ही
पत्र पाठवलं ना आम्हाला.
आता येईल तो, तो
बोलवता येत नाही आम्हाला.
बोलवता येत नाही असं सांगा, काय
सांगा,
आम्ही
विषय
आम्ही
अडचण
नाही.
सांगतो.
बोलवता येत नाही असं काही विषय
हा, मग बोलवा ना,
पण तुम्ही
मग बोलवा ना, मला कळून
बोलवा.
जागा दिली नाही तू.
द्या, आम्हाला पण कळून द्या ना,
आता एवढ्या मोठ्या गावात तलाठी नाही म्हटल्यावर विषयच संपला.
आम्हाला पण कळून दे.
मग ते कालचे दोन नाटले तरी एक द्या.
नाही. एवढं म्हणजे त्यांचे 2-3 सजे आहेत. ते काही कासार्डे एक गाव नाही, 6-7 गावं जे आहेत ते
थोडा थोडा
हो, पण
वेगळे
थोडा होणार,
कासार्डे प्रमुख आहे,
तलाठी आहेत त्यांच्या
होणार आहे.
तक्रारीचं गाव आहे, सातत्याने तक्रारी होत आहेत कासार्ड्यामध्ये, तिथे तलाठी नाही.
सर्कल तरी आहेत.
तराळ सर्कलमध्ये सर्कल
साहेब. आणि म्हणजे तुम्हाला आम्ही काय हे नाही, आमची व्यक्तिशः नाही, पण साहेब आता कालचं जर बघितलं आम्ही CMO कार्यालयाकडे तक्रार केली आणि CMO कार्यालयाने दखल घेतली. काही इथले लोक पण सांगत होते की ते करू नका म्हणून, तरी पण CMO कार्यालय ऐकलं नाही. आता उद्या हे सगळे पुरावेच आहेत, आम्ही सगळे CMO मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहोत, भेटू.
जाऊन भेटू ना आम्ही.
काय त्याचं काय होणार माहित आहे, फुकट आम्हाला काय कोणाची रिलेशन खराब करायची नाही.
आम्हाला काय हे नाही की हां करायचे नाही साहेब.
तुम्ही आहे ते ऍक्शन घ्या, आम्ही काय असं तुम्हाला सांगत नाही ना की बाबा
आणि कागदावर साहेब दिसतच ना
नाही, 2013च्या शासन निर्णयामध्ये
तुम्ही अमक्यावर घ्या, वैसे रोषाने घ्या.
सध्या आता मी जी चौकशी केली फील्डवर, सध्या तिथे चालू नाही असंच मंडळ अधिकाऱ्यांनी मला सांगितलं.
तहसीलदार उपविभागीय
हो
चालू नाही, चालू आहे.
नाही, मग आपण
काय हो, आता तुम्हाला कोण
चला आता जाऊया.
संध्याकाळी आता
दाखवतो आता?
कासार्डे
जाऊया, गाड्या किती बाहेर पडतात बघू.
एक काम करूया, आपली दोस्ती, आपण जरा तुमची गाडी घ्या, आम्ही आमची गाडी घेतो, चला जरा जागेवर बघूया काय आहे ते. अहो जोरदार चालू आहे, जे तुमच्याकडे
बरं आम्हाला पत्रकारांना
हो, मंडळ अधिकारी तुमच्या
तक्रार केल्या तिकडे जोरात चालू आहे.
किंवा पत्रकारांना घेऊ तुम्ही आमच्यावर नको.
मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला, मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला काय?
तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
थांब थांब, मंडळ अधिकारी जेव्हा चालू होते तेव्हा सांगायला आलेला. तो मंडळ अधिकारी पैसे घेतो आणि तो सांगतोय सांगणार नाही म्हणून, आणि त्याचं तुम्ही ऐकताय. की किती पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही लक्ष नाही, नाही, पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्हाला लक्ष देऊ नको.
वैभव तुका सांगतोय कालच्या सारखं. हो.
3 दिवस 4 दिवस आम्ही माहिती घेतो, 4 दिवस बंद होत्या, ते पालकमंत्र्याला भेटले तिथे जाऊन, ते आम्हाला जूनपर्यंत करायला द्या, आणि तुम्हाला फोन केले मग पालकमंत्र्याला नाही काय हो.
नाही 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 नाही.
अलिबागमधील किहीम गावचे सरपंच पिंट्या गायकवाड यांनी किहीम आदिवासी वाडीवरील महिलांना नळाद्वारे पाणी देण्याचा शब्द दिला होता. तो शब्द गुरुवार दिनांक 15 मे रोजी पूर्ण करत नळ पाणी पुरवठा योजनेचा नळांना पाणी सुरू करून मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. अलिबाग तालुक्यातील किहीम आदिवासी वाडी येथील महिलांना पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती हालअपेष्टा सहन कराव्या लागत होत्या.
डोक्यावरून हंडा घेऊन लांबून पाणी आणावे लागत होते. सरपंच पिंट्या गायकवाड यांनी तुमच्या डोक्यावरील हंडा उतरविणार असे वचन दिले होते. तो दिलेला शब्द आज पूर्ण केल्यामुळे आदिवासी महिलांचा आनंद गगनात मावेनासा झालेला पाहायला मिळाला. या उद्घाटन कार्यक्रमाला किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड, उपसरपंच मिलिंद पडवळ, ग्रामपंचायत सदस्या कल्पिता आमले, निधी काठे तसेच किहीम आदिवासी वाडी येथील महिला व पुरुष बांधव, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत किहीमतर्फे आदिवासीवाडी किहीम येथे गेले 20-25 वर्ष पाण्याची समस्या होती, जेणेकरून MIDCचं पाणी हे त्यांना वेळोवेळी मिळत नव्हतं. तर त्यासाठी आपण डायरेक्ट MIDCचं कनेक्शन हे चोंडी नाक्यावरनं घेऊन ते कनेक्शनवरनं डायरेक्ट पाण्याची लाईन आहे ही 2 इंचाची आदिवासी वाडी, शिक्षक कॉलनी आणि या ठिकाणी पुढे जो हा परिसर आहे त्या सगळीकडे आपण नेणार आहोत. पण पहिला टप्पा हा आदिवासी बांधवांना पहिले मूळ पाणी मिळावं ही त्यांची मेन मागणी होती पहिल्यापासूनची, कारण की पाण्यावाचून या मूलभूत गरजा आहेत, पाणी आणि रस्ता मूलभूत गरजा असल्यामुळे त्यांना पाणी मिळत नव्हतं. तर त्या पाण्याची व्यवस्था ग्रुप ग्रामपंचायत किहीममध्ये आम्ही एक ठराव घेऊन सगळ्यांच्या मताने एकमताने येऊन आम्ही हे सगळं काम पूर्णत्वास आणून आमचे उपसरपंच बाबुराव पडवळ, त्यानंतर ह्या वॉर्डच्या सदस्य आहेत कल्पिता आमले, निधी काठे, गणेश भुरे, सगळ्या सदस्यांनी मिळून आम्ही हे काम पूर्णत्वास आणलं आहे. आम्हाला आनंद होतो आहे की आज आदिवासी महिलांना जी वणवण होती पाण्याची, जी एक एक किलोमीटर पाणी आणायला जायचं, ती आता वणवण थांबवण्यात आम्ही यशस्वी झालो आणि तो आनंदही आहे, कारण की पाणी ही मूलभूत गरज आहे आणि पाण्यासारखं पुण्य नाही म्हणतात, त्याच्यामुळे पाणी हे मूलभूत गरजेचं असल्याने आज पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि हे पाणी आता वेळोवेळी त्यांना MIDCचं पाणी मिळेल, शुद्ध पाणी मिळेल आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच आम्हाला एक काम केलेल्याची पोचपावती असेल.
अलिबाग तालुक्यातील शहापूर घेरंड येथे एका खासगी कंपनीच्या येऊ घातलेल्या प्रकल्पासाठी अद्याप भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली नसताना पाईपलाईन टाकण्यासाठी 356 कोटींच्या निविदा काढण्यात आल्या. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून जलवाहिन्या टाकण्यात येणार आहेत त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतले नाही. त्यामुळे शेतकरी संघटना खारेपाट या संस्थेचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी आणि संघटनेच्या पदाधिकारी यांनी अलिबाग येथे MIDCचे कार्यकारी अभियंता श्री ननावरे यांची भेट घेऊन निविदा रद्द करा, कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील 28 गावांना फिल्टर पाणी देण्यासाठी पाईपलाईन टाकण्यात यावी या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी निवेदन दिले होते. मागणीचा सकारात्मक विचार न झाल्यास 15 मे रोजी जन आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा देखील दिला होता. कार्यकारी अभियंता ननावरे यांनी राजा केणी यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्याने 15 मे रोजी काढण्यात येणारा मोर्चा स्थगित करण्यात आला असल्याचे राजा केणी यांनी सांगितले आहे. यावेळी संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा MIDC कार्यालय अलिबाग येथे आयोजित केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापूर धरण येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोठणापासून नागोठणा, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवाहिनी पाण्याची टाकण्यात येणार होती आणि ती पाण्याची लाईन जनतेला न विश्वासात घेता ती त्या लाईनीचा निविदा प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सी सुद्धा फायनल केली होती. MIDCच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवून जो आमचा महत्त्वाचा मुद्दा की ज्या ग्रामपंचायतीने फिल्टरेशन हे करून फिल्टर पाणी कसा मिळेल त्यासाठी आमचे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि MIDCच्या अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात तो आम्हाला पत्र दिलं आहे आणि त्या कामाची आम्हाला प्रशासकीय मान्यता सुद्धा आज लेखी स्वरूपात दिलेली आहे. हा एक पाण्याचा मुद्दा आमचा सुटलेला आहे आणि जो निविदा प्रसिद्ध केली होती पाईपलाईनची 400 कोटीची, म्हणजे 200 कोटी पाईपलाईन आणि 167 कोटीची फिल्टरचा जॅकवेल हे जनतेला विश्वास न घेता केलं होतं, ते सुद्धा आज त्याही कॅन्सल झालं असं लेखी तक्रार, लेखी नाही ते तोंडी सांगितलं की ते टेंडर निविदा ती सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे. आणि जी पुढील जी पाण्याची लाईन किंवा त्या प्रक्रियेबद्दल जे निविदा काढण्यात येईल त्यावेळेला संबंधित त्या त्या जनतेला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि विश्वासात घेतल्यानंतरच ती पाण्याच्या टेंडरसाठी प्रक्रिया पुढे केली जाईल आणि जो शापूर धरण खाडीच्या शेतकऱ्यांना जो भाव दिला जाईल त्याच भावासाठी त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर मीटिंग घेऊन तो भाव ठरवला जाईल आणि ती निविदा प्रसिद्ध करण्यात येईल.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात नागाव हे गाव आहे. या गावाला एकूण 4 किलोमीटर सागरी किनारा असून गावात नागाव बीच हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पर्यटनाच्या दृष्टीने नागावमध्ये दररोज सरासरी 25 ते 30 हजार लोकांची वर्दळ असून गावची मूळ संख्या ही 2011च्या जनगणनेनुसार 7,000 इतकी आहे. आता 2024 मध्ये ही लोकसंख्या 12,000 इतकी झाली आहे. गावासाठी होणारा पाणीपुरवठा हा आता उमटे धरणातून होत असून उमटे धरणात देखील आता तितका पाणीसाठा उपलब्ध होत नाही. त्या कारणाने गावातील नागरिकांस माहे जानेवारी ते जूनपर्यंत सरासरी 3 दिवसाआड पाणी पुरवठा करावा लागतो. गावामध्ये एकूण 4 तलाव असून त्यामध्ये नैसर्गिक पाणी आहे. त्यातील पाणी शुद्ध करून वापरण्यास मिळाले तर गावाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकेल. गावात जलशुद्धीकरण प्रकल्पाला मंजुरी मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांची भेट घेऊन ग्रुप ग्रामपंचायत नागावच्या सरपंच हर्षदा मयेकर व ग्रामविकास अधिकारी श्वेता कदम यांनी मागण्यांचे निवेदन दिले आहे.
चिपळूण येथील अली पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी खतिजा आसिफ खोत हिने 10वी परीक्षेत प्रशालेत दुसऱ्या क्रमांकाने 97.60% गुण प्राप्त केल्यामुळे तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. खतिजा ही मूळ खेड तालुक्यातील फोफळवणे येथील श्री सुलेमान खोत यांची नात तर यशस्वी बांधकाम व्यावसायिक आसिफ खोत यांची कन्या तर चिपळूण येथील माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद फकीर यांची नात आहे. 10वी परीक्षेत खतिजा हिने उत्तम प्रकारे गुण प्राप्त करून तिने आपल्या गावचे व शाळेचे तसेच कुटुंबियांचे नाव रोशन केले. तिच्या अभ्यासात अली पब्लिक स्कूलचे शिक्षकांचे नेहमीच मार्गदर्शन लाभते, तर आई वडील यांच्यासह संपूर्ण कुटुंब यांचे मार्गदर्शन मिळते. तिला यश मिळाले म्हणून नातेवाईकांनी तसेच अनेकांनी तिला शुभेच्छा दिल्या, तर पुढील शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खतिजा हिने पुढील शिक्षण हे आपल्या वैद्यकीय क्षेत्रातून घेऊन समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. माणसाने जीवनात पंढरपूर, तुळजापूर, शिर्डी यांसारख्या विविध धार्मिक स्थळांना भेटी द्याव्या, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला एकदा तरी आवर्जून पाहावा असे आवाहन मंत्री भरत गोगावले यांनी उपस्थित जनसमुदायाला केले. तळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश्वर पुतळ्याच्या स्मारकाचे उद्घाटन राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. पनवेलचे माजी आदर्श नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांच्या संकल्पनेतून जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून पंचायतन मंदिर नढाळवाडी चौक तालुका खालापूर येथे 13 मे 2022 रोजी या मंदिराचा भव्य दिव्य असा प्राणप्रतिष्ठा सोहळा करून स्थापना करण्यात आली. श्री मयुरेश्वर गणेश, संकटमोचन श्री हनुमान, श्री साईबाबा, श्री भवानी माता आणि नढाळेश्वर महादेव या 5 मंदिरांचे भव्य दिव्य असे आध्यात्मिक संकुल उभारण्यात आले आहे. यावर्षी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात हरिपाठ, श्रींची पालखी मिरवणूक, दिंडी सोहळा, संगीत भजन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार अण्णासाहेब बनसोडे, लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, पनवेलचे पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील यांसह अनेक मान्यवर पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोरख चंद्रलाल पटेल वय वर्षे 21 हा आझादवाडी दामूनगर कांदिवली येथून दिनांक 10 मे 2025 रोजी बेपत्ता झाला आहे. त्यांच्या नातेवाईकांनी त्याच्या हरवल्या असल्याची रीतसर तक्रार नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये केली असून गोरख पटेल याचे वर्णन पुढील प्रमाणे आहे. वय वर्षे 21, उंची 5 फूट 4 इंच, वर्ण गोरा, डोळे काळे व बारीक, केस काळे, चेहरा गोल, सडपातळ बांधा, गळ्यावर काळा तीळ, त्याने निळ्या रंगाची टी शर्ट व काळ्या रंगाची जीन्स परिधान केली आहे. गोरख हा मानसिकदृष्ट्या कमकुवत आहे. जर का गोरख पटेल कोणाच्या नजरेस आल्यास कृपया 8169271650 आणि 8108603965 या क्रमांकावरती किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधण्याचे आवाहन नातेवाईकांकडून करण्यात आले आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.